राणी कशी असन बाई? हा कशी असन राणी? चांगली तर असन, गेली का नाही गेली तिच्या सासूच्या घरी? ते तर म्हणे काल जातो म्हणून. हा तिच्या सासूनं तिले चांगलं तर पाहत असन बाप्पा. हा देवा चांगलं पाहिजे रे राणीले, लयच दुःख दुःख भेटलं रे तिले देवा. हा आता तरी तिले सुख देऊ दे. हा चांगलं, एक तर मायबापाकडून तुटली ते. हा आणि त्या सागरजी सोबत गेली, त्या सागर सोबत लग्न करून, तर आता त्याच्या घरी जर तसंच भेटलं का झालं. हा तिची हे हिंमतच तुटून जाते. हा त्या सागरच्या भरोशावर तर गेली. हा त्याचे मायबाप काय करते ना काय नाही का, कसं होईन तर काय माहीत का. फोनही नाही आला तिचा अजूनपर्यंत. हा फोन करतो म्हणे, तर मी फोन करून पाहू का गड्या? नाही तर करून राहू दे राहू दे, नाही तर नाही करत. अं, अजून मग तिचा नवरा पहिलेच त्या दिवशी म्हणे अं, आंघोळ करायला गेली आणि असं आणि तसं नवीन नवीन काम आहे त्याचं नाही करावं बापा. थांबून जाऊ, तिच्याच फोनची वाट पाहतो नाही तर.
दे झालं का हो? हा चाय दे ना मला. अय रोशनी, रोशनी, अय रोशनी बापा, हे टॅचू बनवून काऊन आहे टॅचू?
अय अय अय, काय म्हणत आहे तुम्ही, काय म्हणत आहे? आणि चाय ना तुमचा झाला झाला झाला, तिथं नेऊन नाही ठेवला तरी कप मी ना आईले दिला बाबाले दिला, जा ना तुम्ही तिकडं तिकडं जा हॉलमध्ये, हाय हॉलमध्ये नेऊन ठेवला, जा जा तिथंच प्या.
आतापर्यंत थंडाई झाला असं होतो आणि तू कोण एकटी अशी उभी आहे? तू की नाही पिला का चहा?
पेली पेली मी चाय पेली, स्वयंपाक झाला, सर्वच झालं, तुमच्यासारखी नाही आहे मी. जा जा बरं तुम्ही, माय डोकं नका खाऊ.
हिरे काय झालं बरं? हे काऊन अशी बोलून राहिली? काय झालं हो रोशनी? अय रोशनी, काय झालं बा? काऊन अशी बोलून राहिली? काय झालं? एवढा विचार काय करून राहिली तू? काय झालं सांग मला, सांग मला, सांग पाहिजे तू. मी तू एवढा विचारत आहे ना, मी कसं काय जाऊ? सांग लवकर.
अहो आणि तुम्ही रागवान मायावर, राहू दे, तुम्ही पहिलेच वरड वरड करता निसते मायावर, जाऊ दे, मी नाही सांगत तुम्हाला, कोणाला सांगा मला समजून नाही राहिलं.
नाही ओरडत, सांग सांग काय झालं, सांग सांग.
मला का नाही राणीची लय आठवण येऊन राहिली जी सूरजजी. हा कशी असन जी ती राणी, हा कशी असन? हा तिच्या साससासऱ्याच्या घरी काल फोन केलता मला तिनं, म्हणे जाणार म्हणे मी साससासऱ्याच्या घरी, आता माहीत नाही कालपासून फोनच नाही आला, संध्याकाळी आल्यावर सांगेन म्हणे मी. हा तर माहीत नाही तिचा फोनच आला नाही, कशी असन काय असन. हा तिची सासू गिसू बरी वागली का नाही वागली काय माहीत का. हा मी फोनची वाटच पाहून राहिली.
जाऊ दे ना, तो आहे ना तिच्यासोबत. हा तो सागर आहे ना, खूप तर प्रेम करते ना तिच्यावर. अन दे ना तो स- साथ तिचावाला, कोण नाही द्या. लग्न कसं करून घेऊन गेला इथून. हा पोरीले घे- नेणं म्हणजे न- उठून पळून नेणं न लग्न करणं म्हणजे लय सोपं वाटून राहिलं ना त्याले. हा किती सांभाळायला लागते सर्व गोष्टी. आणि पाहू दे ना आता त्याले, असं चांगली अशी कशी नाही असं चांगली. हा माहीत पड. या यन फोन यन यन, तू टेन्शन नको घेऊ. चल चल तू बाहेर, स्वयंपाक झाला ना, चल तिकडे बसू आपण, चल.
अं, नाही नाही मी नाही का आईच्या घरी चालली, आईच्या घरी चालली, मग आंघोळ करतो ना आईच्या घरी जातो मी. आईच्या घरी आईला विचारतो माझ्या सातवा महिन्याचं काय आहे काय नाही आहे तर. आई म्हणे मला आईले विचार म्हणे, अं, तुमची आई म्हणे मा आईले विचार म्हणे, वावरात मी ना काही गोष्ट काढली नाही म्हणे, मला काही आठवण राहिली नाही म्हणे. तर मीच आता जातो आणि विचारतो मा आईले काय आहे का नाही तर.
जेवली नाही का मग? जेवण कर ना आणि मग जातो आपण सोबत जेवू.
नाही मी आईच्या घरी जातो आणि तिथूनच भाजी आणतो थोडीशी आणि जेवतो, नाही तर मग तिथंच जेवीन जातो मी. आईचं हातचं लई दिवस झाले खाल्लं नाही, मी जातो आणि तिथंच जेवतो. मला जाऊ द्या, मग मी नंतर बोलीन तुमच्यासोबत.
बरं ठीक आहे मग जा, लवकर येतो पण लवकर येतो, मी आईले वाढून मागतो.
कायले लवकर येऊ मी? तुम्ही तर कामाला जाता, मी काय करू लवकर येऊ?
काय तुला सारखं म्हटलं का उलटच वाटते, जाय बाई तिकडं.
माया पोरग कोणत्या सटवीच्या मांगा लागला ना कोणत्या नाही तर काय माहित का? अशी कशी त्याने तेच आवडले तर काय माहित, कोणती होय ना कोणती नाही तर राणी. नाही नाही, मी निना जगूच देणार नाही, जगूच देणार नाही. असं कसं माय पोरग घेऊन गेली ते? हा माय पोराले तुम्ही वापस आणीनच बाई. हा तिला हाकलूनच दे तुम्ही. हा तिचे मायबाप किती शायने, हा किती शायने, एवढं चांगला पोरग मायवाला फसून टाकलं ठेवाल्या ही ना. हा राणी ना, राणी राणी, हा तलवार सिंगी, एवढं चांगलं पोरग पाहिलं. हा सर्व्हिस पाणीवाला, तिला तर बरं झाला आयता भेटला. तिच्या मायबापाला पोरग पाहायचं घेणं देणंच नाही. आणि म्हणते माया पोरीला विरोध होता, माया पोरीच्या लग्नाला विरोध आहे, विरोध आहे. कायचे विरोध, कायचे विरोध? तिच्या मायबापाला तर बरंच झालं असं एवढा चांगला पोरगा भेटला मायवाला. हे मायच पोट्ट तसं आहे, अकलीवान बिलकुलच नाही आहे. साऱ्या जणांना मिळून त्याला बेवकूफ बनवलं. तिचे मायबापाही त्याच्यातच शामिल आहे, तिचे मायबापाही त्याच्यातच शामिल आहे. हा बरोबर पोरीला लावलं असं इकडं माझ्या पोराच्या मागं चांगला सर्व्हिसवाला पोरगा पाहू. हा आणि बयाच आता नाटकं करून राहिली, पसंत नाही पसंत नाही. हा माझ्या पोरासारखा पोरगा भेटते तरी का तिला सात जन्मात? हा माझ्या पोराला टाकून प फसून टाकलं तिनं. मी माझ्या पोराला आणतो ना बाई, मी माझ्या पोराला आणतो.
अरे जा बरं सविते, जेवून घे, जेवून घे बरं, जा बरं थोडसं. जाय, जेवली नाही तू कालपासून. काय ते मर मार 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 करून राहिली आणि एवढी लढून राहिली तर काय माहित. हा दिलं तसंही पोराले हाकलून काही गरज होती का पोराले हाकलाची? तुले म्हणलं शांत राहावं, शांत राहावं, शांत राहावं. नाही शांत राहायचं तिचं कामच नाही.
असं कसं शांत राहू मी? असं कसं शांत राहू? माझ्या पोरानं कोणती पोरगी आणली तर मी काय कापून घेणार का? हा त्याला समजत नाही, आपल्याला समजते ना, आपण मोठं माणसं आहो ना, वयस्कर आहो ना. हा कोणत्याही पोरीसोबत लग्न केलं त्यानं आणि इथे येऊन उभा केलं आणि आपण त्याला काही हे म्हणू, घरात सागर करू त्याचं मला.
अहो पण संसार त्याले करायचा आहे ना, त्याले करायचा आहे ना संसार. हा आपल्याला करायचा आहे का संसार? आपण तर आज आहे ना उद्या नाही. हा मग जाऊ दे ना, त्याच्या मतानं केलं ना. तुले त्या पोरीले घरात येऊ द्या लागत होतं, बसू द्या लागत होतं, आरती करा लागत होती. नाही तम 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 तिच्या अंगावर धावत गेली ना तो. हा धावत झाले ते पोरगी आपल्या पोरासोबत आली मायबापाले सोडून. हा काय वाटलं असून त्या पोरीले? आणि तुझ्या पोरीसोबत असं कोणी केलं असतं तर मग? हा केलं असतं तर त्या पोरीचं असं गलतीनं झालं असतं, एखादी लग्न तुटलं असतं आणि एखाद्या पोरासोबत असं जर झालं, पोरासोबत केलं असतं त्या पोरीनं आणि तिच्यासोबत असं केलं असतं तर मग काय केलं असतं तुला?
तुम्ही तशीच म्हणता. मी माझ्या पोरीला असं शिक्षणच नसतं त्याला. चांगला चांगला पोरगा पाहून त्याच्या मागं झाली आणि त्याला फसवले, असं शिक्षण नसतं त्याला माझ्या पोरीले. मी ना तिच्या मायनं दिले असं असे धंगडे आणि शिकवलं तिले, म्हणून तर माझ्या सासरं चुदगं पोरग तिनं फसून टाकलं.
तुझ्या पोरग काय आठ वर्षाचं आहे का हो? हा का नऊ वर्षाचं आहे? हा चांगलं एवढं वयस्कर आहे, तीस वर्षाचं पोरग तुझं आलं. हा लहानसं आहे का तुझ्या पोरग? चांगलं पोरग चांगलं पोरग चांगलं पोरग करू राहिली निसती. हा काय वाईट दिसलं त्या पोरी तुले? हा उलटी त्या पोरापेक्षा तर किती दहा पटीन चांगली पोरगी आहे ती. हा पाहिले चांगली, हा वडणाले चांगली दिसली मला पोरगी. मी पोरीले पाहिल्याबरोबर ओळखतो, चांगल्या घरची पोरगी आहे ते. हा नाही तर तू ज्या शब्दात तिला बोलली ना, एखादी दुसरी असती ना तर तर त्या अंगावर आली असते, त्याच पोराची गलती आहे म्हणलं असतं, त्या पोरांना आणलं म्हणलं असतं, असं म्हणलं असतं. पण ती पोरगी एक शब्द नाही बोलली, बिचारी लढू लढू लढली निसती ते. हा आणि मांग मांग लपे त्या पोराच्या. हा एवढी बेकार पोरगी आहे गावती. एखादी बेकार पोरगी असती ना तर पोलीस स्टेशन मध्ये गेली असती, तुझ्या रिपोर्ट दिला असता आणि माझ्या रिपोर्ट दिला असता मग. हा आणि ती पोरगी चांगली आहे म्हणून चुपचाप बसली. हा त्या पोरानं आणलं असतं म्हटलं मले, मी आली काय म्हणलं असतं, त्या पोराला मन म्हणलं असतं. हा आणि रिपोर्ट दिला असता आणि घरात येऊन घुसली असती, काय केलं असतं तुला? हा ते होय म्हणून गेली तरी बिचारी, दुसरी असती ना अशी तशी पोरगी तर घरात घुसली असती, जाय म्हणलं असतं, काय करतं कर माया, असं म्हणलं असतं तिनं.
हो तुम्हाला तर आता सारं माहीच वाईट दिसते. हा मीच वाईट आहे, साऱ्या दुनियाची मीच वाईट आहे. घ्या घ्या अजून तिच्याकडून बाजू, अजून घरात याची आहे ते पोरगी. हा घरात याची आहे, सून आहे व्हायचीच आहे. मी तिले सूनच मानत नाही ना, मी तिले सूनच मानत नाही, माझी सूनच नाही होय. माझ्या मतान त्यानं लग्न नाही केलं ना सागऱ्यानं, तर मी त्याला तिच्या त्याच्या बायकोले, त्यावाल्या कोणती बायको येते तर तिले तिले सूनच मानत नाही मी. हा सूनच मानत नाही.
काय सविते, मी तुला आताही समजावून सांगतो, वेळ आहे आपल्याजवळ. हा त्या पोरीला आताही बोलवून घेऊन घे आणि आपल्या पोराला आणि त्या पोरीला बोलव. हा त्याचं स्वागत कर चांगलं आहे ना, नाही तर तिच्या मनात जर राग झाला ना, मनात निर्मात म्हातारपणी तुले अं, भाकर बी देणार नाही. हा आता चांगली वागशील तर ते समोर त्यासोबत चांगली तरी वागन, नाही तर काही चांगली वागणार नाही. हा आपल्या पोरासोबत तर केलं तिनं लग्न. हा आपलं पोरगं सोडते का तिले? तिला नाही सोडत. हा कोर्टातून बी केलं असं त्यानं तर मग मग तू काय सोडतं काय करते, त्या बापही काही नाही करू शकत तिथं. हा कोर्टातून जर केलेलं असं तिनं तर.
मी नाही बोलत, मी नाही बोलत, मी आले बोलू तिले. हा अशी कशी नाही सोडत माय पोराले, मी बी पाहतो ना. हा कशी कशी नाही सोडत माय पोराले ते, कशी सोडत नाही माय पोराले ते.
हा अकलीचे कांदे, तुला काय समजून राहिलं का हो? त्या घरी आहे का ते? हा त्या घरी आहे. हा असं कसं नाही सोडत म्हणतं माया पोराले? ते दोघ जण तर कैचीच गेले, कालच गेले. हा बायकोला घेऊन तो तर अलग राहून राहिला आणि तो काय तुझ्या मतानं ऐकणार आहे? आता नाही ऐका तो तुझ्या मतानं केलं त्याच्या मतानं. आता फक्त तुझे एकच काम करायला पाहिजे, त्या पोरीला बोलून घ्यायला पाहिजे. हा आणि त्या पोरीसोबत चांगलं वागायला पाहिजे तुले, असं वागायला नाही पाहिजे त्या पोरीसोबत तुले. हा ती पोरगी मायबापाला सोडून आली, हा एकटीच. हा आपल्या पोरानं आणलं तिले ना, तुला समजते का नाही? तू एक बाईच होय ना. हा बाई राहिले.
रोशनी भाजी कशी झालती हो? चांगली झालती का हो भाजी? हा कशी झालती हो दोडक्याची भाजी?
चांगली झालती नाही आई, चांगली झालती. त्या हातची भाजी का पाहा लागते, त्या हातची भाजीच खायला आली होती मी. मी म्हटलं जाऊ दे, मा हातची खा खाऊ खाऊ ना लय बोर झाली मी. हा अन तर मी म्हटलं त्याच हातची भाजी खा म्हणून मग सूरजजी म्हणे मला ये म्हणे सोबत जीव. मी म्हटलं नाही, मी जातो म्हटलं आईच्या घरी जेवाले, म्हणून आली मग. हा काऊन तुला वावरात जायचं नाही
जाईन ना, आज थोडंसं बारा वाजता जाणार आहे, जास्त बाया नाही लागत. झालं कालच थोडंसं राहिलं, दोन चार वही राहिल्या तर दोन तीनच बाया नाही तर एक मी आणि दोन एक हे एक तुझी सासू येत असन तर बरंच, तुझ्या सासूले ना कौसूबाईले दोघीच जणी नेत आहो आज. तर थोडंसं उशिरा गेलं चालते, काही नाही होत, उशिरा गेलं चालते. जातो आज, काही थोडंसंच आहे, लवकर होऊन जाईन ते वावर. काय तेवढं तीनक वया राहिल्या असन, तीनक वया.
का? का आई मला मला सातवा महिना लागून पंधरा दिवस झाले, पंधरा अं, हो अं, दहा बारा दिवस तर झालेच असं. आणि तू कधी करतो माय सातवा महिना? माय सासू त्या दिवशी म्हणे म्हणे अगर नसन करत तू याय तर मी म्हणे आपण करू म्हणे घरी. हा अशी म्हणे माय सासू.
अहो तुझी सासू मले म्हणे बिचारे, हा पण त्या गोष्टीले झाले आठ दहा दिवस झाले असं. हा अहो ह्या राणीच्या न थांबले होतं ना, म्हणजे राणीच्या शेच्यात होतं, राणी गेली नाही का लग्न करून तर त्याच्या शेच्यात होतं आणि हे वावरा पाण्याच्या न होतं, निंदन पाणी बाकी होतं का नाही, याच्या सटकली होती मी. आता हे झालं आ आजच्यानं हे दोन बाया नेल्या का आजच्यानं होऊन जाते पूर्ण. उद्या हे देतो आपलं खात आणि परवा चालतो माझ्यासोबत चालशील तर साडी गिडी घेऊन घेऊ, तुला काय घ्यायचं काय नाही, नेकलेस फेकलेस साडी मेकअपचं घी सामान घ्यायचं असेल तर ते घेऊन घ्यायचं आणि साडी गिडी, आणि परवा मग त्याच्या दुसऱ्या दिवशी मग करून घेऊ. हां ब्लाऊज गी टाकायचं असेल शिवायला तो टाकून घ्यायचो. मग परवा चालतो, परवा उद्या खात देऊन देतो, परवा चालतो आपल्यासोबत, आपण दोघी जणं जाऊ आणि करून घेऊ असंच घरी. एवढं काही खास नाही बनवत बाई मी, माझ्याजवळ एवढा पैसा नाही आहे, थोडं थोडं बनवतो, जे आहे आपल्यावाल्या गावातले तेवढ्याच बोलवतो, काही जास्त बोलवत नाही. आता ते सासर तर इथचंच आहे आणि तुले तर काही खूप जणाले बोलवायचं आहे नाही, ते सासर इथं इथचं असल्यावर थोडं थोडं करून घेतो. हां
म्हणजे उद्या तू खात देशील आणि परवा साडी घ्यायला जाऊ आणि त्याच्या नेरवा करशील का त्याच्या नेरवा करशील?
त्याच्या निर्वा त्याच्या निर्वा नको करू, तीन दिवसानं करू. हा उद्याचा दिवस सोडून उद्याच्या दिवस सोडून परवा साडी घ्यायला जाऊ आणि त्याच्या दोन दिवसानं करू. म्हणजे करा फराले चिवडा पाणी करायला वेळच लागन ना मग मला. हा आणि तिले की बोलवा लागन थोडंसं करायला, तिले थोडं बरं करता येते बाकी बाया पे पेक्षा.
माय बाई अंता मामी आली, आई अंता मामी आली.
माय बाई <laughs> अंता आली का हो तू? तेच नाव घेतलं हो, शंभर वर्ष आयुष्य आहे हो तुले अंता. हा <laughs> ये हो बस हो अंता, ये ये.
नाही व अं, चंदा, मला रोशनी सोबतच बोलायचं होतं थोडंसं. काय म्हणता जी मामी, काय झालं बोल ना. हो मी त्या घरीच गेली होती, तुझी सासू म्हणे ते म्हणे तिच्या मायच्या घरी गेली म्हणे, तर म्हणून इकडं आली बिचारे. मी म्हणत होती तुले एक गोष्ट विचारू का तुले? हां एक गोष्ट विचारू अं, रोशनी, विचार ना जी मामी, विचार ना. त्याच्यात काय तुम्हाला काय परमिशन घ्यावं लागते का? विचारा विचार, हा विचारा, काय झालं?
अहो बिचारे, मी म्हणलं अं, र- राणीचा फोन घेऊन आलता का हो तुले? हा कशी आहे का आहे, आलता का हो? हा हो रोशनी.
काय वाई हाय, माहिती मायच असते शेवटी. अंता मामी आलीच हा विचाराले का बा र- राणीचा फोन आलता का तर म्हणून. हा माहिती मायच असते, मायची मायच वेगळी राहते.
काय करतं माय, हा मायचं माया वेगळी म्हणजे मन नाही लागत ना बिचारे. हा गेली तर पासून कुठं मन लागते. हा ना आली होती त्यावेळेस मी ना तिले काही काही बोलली साठी सराप दिला मार दुनियाभराचा. हा आणि पण शेवटी मन मानते का मायचं? हा शेवटी काळजी लागूनच आहे मायाले. आलता का फोन सांग ना. हा रोशन रोशनी.
मामी काल फोन आलता जी, म्हणत होती ते का बा मी माझ्या सासूच्या घरी जाणार म्हणे, सागरजी घेऊन जाणार म्हणे सासूच्या घरी, तर मी तिकडून आल्यावर सांगेन म्हणे तुला काय झालं काय नाही तर. आणि तेव्हापासून तर तिनं फोनच नाही आला जी मामी.
काय माहीत का बाई त्या पोरीले काय करते तिची सासूनं काय नाही बाई. तिची सासू चांगली तरी निघाली पाहिजे बाई. हां आता हे तरी सासू सासरे चांगले निघाले पाहिजे तिचे.
तेच तर ना बिचारे, तेच तर ना. आता तिची सासू कशी आहे ना कशी नाही. हा या आता मायपुरीचं तर आता अं, असं पहिलं झालेलं आहे, माहीत पडल्यावर तर तिची सासू काय करते ना काय नाही तिले. हा मग इथे बाई होय बा म्हणून समजून थोडी घेणार, शेवटी ते सासूसारखीच वागन ना.
हो बाई ते तर आहेच. हां सासू ते सासूच, ते कायले आपल्या पोरीवर बितलं तर आपल्याला बरोबर समजते, दुसऱ्याच्या पोरीचं कोण जाणते बाई. नाही हो तेच बरोबर आहे आणता.
मामी
काय हो बाई रो रोशनी?
काय म्हणलं, तिचा फोन आला तर मी तुम्हाला सांगेन, तुमच्या घरी येईन लागेल सांगाले. हा आला गेला तर कशी आहे काय आहे. मी मला वाटलं सकाळी फोन करावा बा म्हणून, पण मग मी म्हणलं अजून कु- कुठं आहे ना काय आहे, हा म्हणून मी फोन नाही केला. ते म्हणे मी स्वतःहूनच करीन म्हणे, म्हणून मी तिचे मी बी सकाळपासून तिच्या फोनचीच वाट पाहून राहिली जी मामी.
बरं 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 सांगजो मग मला सांगजो. हा माझ्या घरी येजो मा सांगाले. हा रोशनी मी जातो घरी.
बस ना जी मामी, काहून जी एवढ्या लवकर चालल्या? बस ना बस ना.
हो बिचारे राणीचे बाबा घरी एकटेच आहे, मग गुमसुम गुमसुम राहते बिचारे, बोलत नाही काही नाही पहिलच्यासारखे काही नाही. हा त्याले थोडंसं आता शॉकच बसल्यासारखं झालं ना. राणी एकटं राणीपासून दूर राहिली नाही, ते लग्नही झाले तरी मायराणी मायराणीच करे. एखादं मन राणीनं असं केलं ना तर त्याले ना एकदम धक्काच बसला. मग म्हणून मला त्याला एकटं सोडता नाही येत काही दिवस तरी.
हा, हो ते बी आहे. जा मग जा, मी येतो सांगतो. फोन आला ना तर मी येतोच तुमच्या घरी. हा येतोच सांगाले.
बरं बरं सांगतो ना, हा सांगतो.
राणी चुप राह ना, किती वेळची रडून राहिली राणी तू? हा किती वेळची रडून राहिली? मी हाव म्हटलं ना तुझ्यासोबत, मी तुझ्यासोबत हाव म्हणलं ना, मग कशाला रडते तू? हा कशाला रडून राहिली तू?
नाही सागरजी नाही, मला ना कोणतं चूकच नाही आहे सागरजी. पहिलेपासूनच माय नशीब असं आहे, देवानं माहीत नाही माय नशीब असं काहून लिहिलं तर. हा पहिल्या वेळेस झालं तसं, दुसऱ्या वेळेसही असंच. हा, तुमची आई मला काल किती बोलली सागरजी. हा, एवढी बेइज्जती केली माईवाली. हा, मला कसं तरी लागून राहिलं सागरजी, मला बरं नाही लागून राहिलं सागरजी. मी नाही, मला अशी बोलली तुमची आई सागरजी, किती बोलली सागरजी तुमची आई मला. मी ना नाही फसवलं तुम्हाला. तुम्हाला तसंच वाटते का सागरजी, मी ना तुम्हाला जाणून बुजून फसवलं? मी तर तुमच्यासोबत लग्न बी नाही करत म्हणलं होतं, तुम्हाला माहीत आहे ना सागरजी. हा, मला नाही वाटत कोणाचं असं वाईट झालेलं. आणि मी ना काय वाईट केलं तुमच्यासोबत लग्न करून?
राणी तुला कोण म्हणते ग, तुला कोण म्हणते? मी खुश आहो ना तुझ्यासोबत, मी खुश आहे ना. हा मग माझी माझी जिम्मेदारी आहे आता तू सगळी, आणि मी खुशान सुखानं तुझ्यासोबत लग्न केलं ना, माझ्या मर्जीनं केलं ना. हा मी आहो ना तुझ्यासोबत, तुला कोणाचं काय करावं लागते? माझ्या इथं तुला एवढं वाईट वाटू राहिलं का? मी तुला पहिलेच सांगितलं होतं का माझ्या घरचे लोक तुला स्वीकार करणार नाही म्हटलं होतं का नाही? हा मग झाली गोष्ट तशीच ना, झाली गोष्ट तशीच. हा बरं जाऊ दे ना, मी आहो ना तुझ्यासोबत, मग तुला काय करावं लागते ग राणी? मी आहो ना, मी तुला जन्मभर साथ देणार. कोणी देवो या ना देवो, मला माहित आहे ना तू तुझ्या तू तुझ्या आई वडिलाला सोडलं माझ्यासाठी ना, मग मी तुला असं कसं सोडणार, वाड्यावर थोडी सोडणार. माझ्या जीवाचं काही झालं तरी चालेल, हा पण तुला मी कमी जास्त काहीच होऊ देणार नाही. हा आणि माझ्या आई माझी आई तुला आता याच्यानंतर कधी बोलणार नाही, कारण का आपण आपल्या आई माझ्या आईच्या घरी जाऊच नाही.
आपण इथं काहीपर्यंत राहू सागरजी, तुम्ही सांगा बरं. ह्यो तुमच्या मित्राचा फ्लॅट आहे, आज ना उद्या त्याला वापस द्याच लागत. मग आपण इथं किती दिवस राहायचं?
अगं तर बाकीच्या आपण किराया दिलाच असताना कुठं नाही कुठं जात राहिलो असतो, तर याला किराया देऊ. तसा तो माझा चांगला मित्र आहे, चांगला मित्र आहे त्याच्या फ्लॅटमध्ये, म्हणून तर त्यानं आपल्याला फ्लॅट दिला ना राहिला. हा इथं कोणी राहत नाही, तर त्याला मी दर महिन्याला किराया देत जाईल. हा टेन्शन नको घेऊ तसं बी, आणि मी त्याला ह्यावाला फ्लॅट किरायानंच मागणार होतो. हा तू टेन्शन नको घेऊ, फक्त तू खुश राह. तुझ्या असं टेन्शन घेतल्यानं ना मला मग टेन्शन येते. मग मी कॉलेजमध्ये जाऊ का आता तुझ्याकडे पाहू, आम्हाला ड्युटी पण करावं लागेल ना, ड्युटी करीन तेव्हाच पैसा येईल ना आपल्याजवळ, आणि पैसा येईन तेव्हाच आपण सुखानं राहू, बरोबर नाही का? हा तू समजत नाही का राणी?
सागरजी तुम्ही खरंच मला सोडून नाही जाणार ना? तुम्ही तुमच्या आईच्या मतानं तर नाही वागान ना? तुमच्या आईच्या मतानं मला सोडून तर नाही द्याल ना सागरजी? हां सागरजी तुम्ही बदलान तर नाही ना? मी माझ्या आई वडिलाला सोडून आली सागरजी, आता माझ्या आई वडील मला पुन्हा घरात येऊ बी देणार नाही सागरजी. तुम्हाला मी पहिलेच म्हटलं होतं याच्या पहिले का माझ्या साथ कधीच सोडजा नका म्हणून.
हो राणी, मी लेक्चरर आहे, हा एक समजदार व्यक्ती आहे, हा एज्युकेटेड आहे, माझ्यावर तू शक करतो काय? हा मी तुला माझ्या भरोशावर आणलेला आहे, तुला असंच वाऱ्यावर सोडायला आणलं का? आणि ह्या गोष्टीला तू दुबारा आणि तोंडावर आणू नको, तुला सांगतो मी. हा मला कॉलेजमध्ये जायला उशीर होत आहे, तू व्यवस्थित राहशील तर ठीक, नाही तर मग मी आज सुट्टी घेतो. तू सांग सुट्टी घेऊ का? चल मग मी तुला बाहेर नेतो फिरायला, बाहेर फिरून येऊ. आणि आजपासून तू हे डोक्यातले विचार काढ, कारण की मी तुला कधी धोका देणार नाही आणि तुला कधीच कुठंच पाठवणार नाही आणि तुला कधी सोडणारही नाही. हे गोष्ट तुझ्या डोक्यात तू फिट करून ठेव आताच. तुझं प्रेम आहे ना माझ्यावर? हा मग विश्वास नाही का?
नाही सागरजी, माय ना पहिले असंच झालं. नवरा तर चांगलाच नव्हता, पण सासू सासरे बी चांगले नव्हते. त्यानं जर माझ्या साथ दिला असता ना तर मी चांगली राहिली असती, पण ते बी तसंच होते. म्हणून मला भेव लागते का तुमच्या आईच्या ना अजून मायावाला संसार तुटला नाही पाहिजे. आता माझ्याजवळ कोणताच पर्याय नाही. दुसरं बी माय वाईट निघालं तर मला जीव त्याची पायी आहे. सागरजी, मी जीवच देणार, मी राहणार नाही सागरजी, जिवंतच नाही राहणार. बाबाच्या घरी तर राहणारच नाही, कारण की माझ्या बाबाले मोठ्या हिमतीनं सांगितलं का तुमच्या घरी वापस येणार नाही मी, माय बेकार झालं तर. आता मी आता मला काही झालं ना तर मी खरंच वापस जाणार नाही सागरजी. तुम्हाला पहिलेच सांगतो, तुम्ही मला सोडू नका फक्त.
माझ्या मनात तुला सोडायचा विचारही येणार नाही कधी. काऊन येणार विचार? मी तुझ्यावर प्रेम करतो, तू चांगली आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर मग मी तुला सोडू कशासाठी? फक्त तुझं लग्न झालेलं आहे म्हणून हा या गोष्टीसाठी सोडू का? असे किती कसं राहते अन लग्न झालेले? तूच एकटी आहे का दुनियामध्ये? हा, तू तर दुनियाच्या पलीकडे काही केलंच नाही ना, आणि मी नाही केलं दुनियाच्या पलीकडे. मला आवडली तू, मी लग्न केलं, माझ्या मनाला पटलं ना तू तुझं सगळं काही, मग बाकीच्या इथं काही घेणं देणं नाही. मी समर्थ आहे तुला सगळ्या गोष्टीला पूर्ण करणं करासाठी, त्याच्यामुळे तुला बाकीच्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. फक्त तू खुश राह आणि माझ्यासोबत व्यवस्थित राह, समजलं? चल उठ, चल चल लवकर आता, चल चल. आज मी सुट्टीच घेतो, आज जाणार नाही, आज सुट्टी घेतो. आणि चल मग उद्या तर रविवारच आहे, दोन दिवस मस्त तुला मी मस्त फिरवतो, चांगलं आपलं नवीन आयुष्य आपण सुरू करू. आणि हे असं रडणं रडणं बंद कर बरं. मी टेन्शन घेत नाही माझ्या आईचं, आणि तू कशाला घेते का? हा, बंद कर रडणं.